चला, आपण आज दुसरा पाठ अभ्यासणार आहोत, ब्रिटिश सत्तेचे परिणाम, इतिहास प्रकरण क्रमांक 3. पुढचे प्रश्न बघा. भारतात रेल्वे या गव्हर्नर जनरलच्या काळात सुरू झाली. कोणाच्या काळात सुरू झाली असा प्रश्न आहे. Lord Bentinck, Lord Dalhousie, Lord Lytton का लॉर्ड कर्झन यापैकी कोणाच्या काळात रेल्वे सुरू झालेली आहे? तर याचं उत्तर आहे लॉर्ड डलहौसी हे उत्तर असणार आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 42. विधवा पुनर्विवाहास मान्यता देणारा कायदा या वर्षी म्हणजे कोणत्या वर्षी मंजूर झाला? 1856, 1829, 1820 का 1835? कोणत्या साली झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1856 साली विधवा पुनर्विवाह मान्यता देणारा कायदा मंजूर झाला, 1856. त्यानंतर प्रश्न क्रमांक 43. सर्वांनी सबस्क्राईब करा आपलं चॅनल. इयत्ता 8वीसाठी NMMS किंवा स्कॉलरशिपसाठी हे महत्त्वाचं असणार आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 43. खालीलपैकी एक विधान चूक आहे. आता कोणतं विधान चुकीचं आहे आपल्याला सांगायचं आहे. भारतात साखर, सिमेंट, रासायनिक द्रव्ये या उद्योगांचा विकास झाला. त्यानंतर 1860 ते 1900 या काळात भारतात मोठे मोठे दुष्काळ पडले. बरं, ब्रिटिशांनी तार यंत्राद्वारे प्रमुख शहरे व लष्करी ठाणी एकमेकांना जोडली. बरोबर आहे. लॉर्ड कर्झनने मद्रास इलाख्यात सुधारणा केली. बघा याचं उत्तर काय असणार आहे सांगा.
तर आपल्याला माहीत आहे की भारतात साखर, सिमेंट, रासायनिक द्रव्ये या उद्योगांचा विकास झाला. त्याचबरोबर 1860 ते 1900 या काळात भारतात मोठे मोठे दुष्काळ पडले, हे पण बरोबर आहे. तिसरा, ब्रिटिशांनी तार यंत्राद्वारे प्रमुख शहरे व लष्करी ठाणी एकमेकांना जोडली, हे पण बरोबर आहे. पण मात्र चौथा आपला चूक आहे, त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4. लॉर्ड कर्झनने मद्रास इलाख्यात सुधारणा केल्या. तर मला सांगा, जर मद्रास इलाख्यात लॉर्ड कर्झनने सुधारणा केल्या हे विधान चुकीचं आहे, मग कुणी केल्या मद्रास इलाख्यात? मला सांगा, मद्रास इलाख्यात सुधारणा कोणत्या गव्हर्नरने केल्या हे तुम्हाला सांगायचं आहे. याचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. मद्रास इलाख्यात सुधारणा कोणी केल्या? बघू ह्याचं उत्तर कोण सांगते. प्रश्न क्रमांक 44, जमशेदजी टाटा यांनी आपला पोलाद कारखाना या वर्षी सुरू केला, म्हणजे कोणत्या वर्षी? 1907, 1910, 1905 का 1900, कोणत्या साली सुरू करण्यात आला? तर याचं उत्तर काय असणार आहे? 1907. प्रश्न क्रमांक 45, खालील गव्हर्नर जनरलने असा नियम केला की कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये. Lord Wellesley, Lord Cornwallis, Lord Curzon, Lord Hastings, Warren Hastings. कोणी, कोणता गव्हर्नर जनरल म्हणला की कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये? तर याचं उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी. लॉर्ड कॉर्नवॉलिस. पण त्यांनी एक त्यांच्यासाठी सुधारणा पण केल्या बरं का, की त्यांच्यासाठी त्यांनी पगार वाढवल्या, की कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या त्यांनी खाजगी व्यापार करू नये हा नियम केला, पण त्यांच्या पगारीसुद्धा वाढवल्या त्यांनी. प्रश्न क्रमांक 46, भारतातील ब्रिटिश साम्राज्याचे प्रमुख आधारस्तंभ होते कोण होते? स्थानिक जमीनदार, सॉरी, संस्थानिक व जमीनदार, पाश्चात्य शिक्षण घेतलेला नवमध्यम वर्ग व छोटा व्यापारी, सैन्य, आरमार व पोलीस, मुलकी नोकरशाही का लष्कर व पोलीस? कोण होता की त्यांचा आधारस्तंभ मानला जाते?
तर याचं उत्तर आधारस्तंभ काय तर सैन्य, आरमार व पोलीस. ऑप्शन क्रमांक सी उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 47, जिल्हाधिकाऱ्यांची महत्त्वाची कार्य विचारत आपल्या जिल्हाधिकाऱ्यांची. वाचा प्रश्न. प्रश्न रिपीट आहे, पाठीमागे झालेला आहे हा प्रश्न. महसूल गोळा करणे व शांतता सुव्यवस्था ठेवणे, शेती उत्पादन वाढवणे, दुष्काळ निवारण करणे, शिक्षण प्रसार व सांस्कृतिक कार्य करणे, यापैकी नाही. कोणता कार्य त्यांचं महत्त्वाचे आहेत? <clears throat> महत्त्वाचं विचारले त्यांनी. तर महत्त्वाचं कार्य त्यांचं ऑप्शन क्रमांक 1 आहे, महसूल गोळा करणे, शांतता व सुव्यवस्था ठेवणे. ऑप्शन क्रमांक 1 हे त्यांचं उत्तर आहे. यानंतर प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक 48, नियामक कायदा म्हणजे रेग्युलेटिंग ॲक्ट 1773चा या काळात मंजूर झाला, म्हणजे कोणत्या काळात मंजूर झाला सांगायचं आहे. वॉरन हेस्टिंग्ज यांच्या, रॉबर्ट क्लाइव्ह यांच्या, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांच्या का रिपन, लॉर्ड रिपन. प्रश्न क्रमांक 48चं उत्तर आहे वॉरन हेस्टिंग्ज यांच्या काळात. यानंतर प्रश्न क्रमांक 49, पीटच्या भारत विषयक कायद्यातील एक महत्त्वाची तरतूद. सिंध हा नवीन प्रांत निर्माण करणे, जमीन महसूल यंत्रणेची पुनर्रचना करणे, दळणवळण व वाहतुकीच्या साधनांचा विचार करणे. ऑप्शन क्रमांक 4, कंपनीच्या भारतातील कारभारावर नियंत्रण ठेवणे आणि यासाठी एक नियामक मंडळ स्थापन करणे. चला याचं उत्तर सांगा 49चं. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कंपनीच्या भारतातील कारभारावर नियंत्रण ठेवणे आणि यासाठी एक नियामक मंडळ स्थापन करणे.
प्रश्न क्रमांक 50. ब्रिटिश पार्लमेंटने कंपनीच्या कारभारात फेरबदल करणारे कायदे खालील वर्षी मंजूर केले. तर तुम्हाला वर्ष सांगायचं आहे. तर याचं तुम्हाला उत्तर मी डायरेक्टच सांगतो. तर 1813, 1833 आणि 1853 असे कायदे त्यांनी काय केले तर फेरबदल केले. म्हणजे याचा ऑप्शन क्रमांक ए हे उत्तर आहे. पण तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचं आहे 1813ला काय फेरबदल केलं, 1833ला काय आणि 1853ला कोणता फेरबदल केलेला आहे. हे तिन्हीच्या तिन्ही मला पुस्तकात वाचून सांगायचं उत्तर तुम्ही. 1813, 1833 आणि 1873. ठीक आहे, मी बघणार आहे कमेंटमध्ये कोण कोण याचं उत्तर देते. सगळेच कमेंट मी वाचतोय बरं का. प्रश्न क्रमांक 51. खालील विधी समितीने कायद्याची संहिता तयार केली. कोणत्या समितीने कायद्याची संहिता तयार केली? संहिता बेंटिंक समिती, मेकॉले समिती, मॅकमिलन समिती का जॉन शोअर समिती? तर याचं उत्तर आहे मेकॉले समिती. ऑप्शन दुसरं बी, मेकॉले समिती. बघा प्रश्न आता मस्त आहे बरं का पोरांनो, एकदम व्यवस्थित सोडवायचा आपल्याला, एकदम व्यवस्थित जोड्या लावा, कारण ह्याच्यामध्ये एकूण तुमचे 5 प्रश्न कव्हर होणार आहेत आणि हे पाठच करून ठेवा. <clears throat> बघा काय आहे, एका ठिकाणी इसवी सन आहे आणि दुसरीकडे घडलेल्या घटनांच्या जोड्या आहेत, ते तुम्हाला योग्य लावायचे आहेत. 52ला बघा आपण पहिल्यांदा जोड्या लावूया. मी कलर जे चेंज करतो, नीट लक्ष द्या. बघा 1765ला काय झालं तर दुहेरी राज्यव्यवस्था, 17ला ए म्हणजे 17ला क, सॉरी म्हणजे 1765ला क, सॉरी 1 नंबरला क. त्यानंतर पुढं बघा 1773ला कोणत्या घटना घडल्या तर रेग्युलेटिंग ॲक्ट, रेग्युलेटिंग ॲक्ट. त्यानंतर 1782ला सालबाईचा तह. यानंतर 1784ला वसईचा तह झाला. सॉरी, 1784ला पीटचा इंडियाविषयक कायदा आहे. पीटचा इथं पौट झाले बरं का, इथं पीटचा आहे तो. आणि त्यानंतर 5ला वसईचा तह, म्हणजे 1782ला वसईचा तह. समोरासमोर जोडायचं. मग बघा उत्तर कुठं असणार आहे आपलं? 1 नंबरला क जोडी आहे, इथं एका ठिकाणीच आहे. खालच्या ऑप्शन बघायची गरज पण नाही, तर आपला ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं उत्तर असणार आहे. चला प्रश्न क्रमांक 53, सभानीती हा राजनीती विषयक ग्रंथ कोणी लिहिला? छत्रपती शिवाजी, छत्रपती संभाजीराव, छत्रपती शाहूराजे का छत्रपती प्रतापसिंह? कोणी लिहिलाय? तर याचं उत्तर आहे छत्रपती प्रतापसिंह यांनी. राजनीती सभानीती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 54, मेकॉलेच्या शिफारशीने भारतात इंग्रजी शिक्षणाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? <clears throat> Lord Macaulay बरं का, 1830, 1831, 1839 का 1835? 54चं उत्तर आहे 1835. त्यानंतर प्रश्न क्रमांक 55, खुद्द डफ या अधिकाऱ्याची नियुक्ती इंग्रजांनी कोणत्या <clears throat> मदतीसाठी केली होती? म्हणजे इथं कोणत्या झाल्या बरं का, कोणाच्या आहे बरं का, इथं कोणाच्या, लक्षात घ्या, कोणत्या नाही कोणाच्या आहे. तर छत्रपती प्रतापसिंह, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज का छत्रपती शिवाजी महाराज तिसरे? कोणी, कोणासाठी मदत करण्यासाठी?
तर छत्रपती प्रतापसिंह, ऑप्शन क्रमांक 1. आपला प्रश्न 54 राहिलाय का रे? एक मिनिट, एक कॉलेजच्या शिफारशीनुसार झालाय ना प्रश्न हा. तर ऑप्शन क्रमांक हे सांगितलं होतं 4 नंबर झालं. 55चं झालं. एक मिनिट, 54चं उत्तर आहे 1835, सांगितलंय मगाशी. चला पुढचा प्रश्न, 56 प्रश्न क्रमांक. विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी संमत केला? Lord Macaulay, Lord Dalhousie, Lord Bentinck, Lord Linlithgow. 56 कोण आहे तर लॉर्ड डलहौसी. हे बघा, लॉर्ड डलहौसी जो आपल्या पुस्तकात आहे ना, लॉर्ड डलहौसी हा जो गव्हर्नर आहे, ह्याचा जरा व्यवस्थित अभ्यास करायचा, पॉईंट संपूर्ण वाचून घ्या तुम्ही लॉर्ड डलहौसी, कारण याच्यावरती प्रश्न खूप विचारले जातात. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी इंग्रजांनी स्वातंत्र्य समर 1857 साली झाले नाही? नाही. दिल्ली, झाशी, मुंबई, कानपूर कुठे झाले नाही? म्हणजे ती 1757ची लढाई, सॉरी 1857ची लढाई कुठं झालं नाही असा प्रश्न आहे. प्रश्न रद्द करा पोरांनो. प्रश्न क्रमांक 57 जरा चुकला, प्रिंटिंग मिस्टेक झाले, बघितला आत्ता मी. पुढचा प्रश्न आहे 58. इंग्रज व मराठा यांच्यात झालेल्या कोणत्या युद्धात मराठा सत्तेचा शेवट झाला? मराठा सत्तेचा शेवट कोणतं? पहिले युद्ध, दुसरे युद्ध, तिसरे युद्ध का चौथे युद्ध?
तर तिसऱ्या युद्धात शेवट झाला, चौथं युद्ध झालंच नाही. त्यामुळं ऑप्शन क्रमांक आपलं सी असणार आहे उत्तर. चला, प्रश्न क्रमांक 59. तैनाती फौजेची योजना लागू झाल्यानंतर लॉर्ड वेलस्ली यांचा मुख्य हेतू कोणता होता? संस्थानिकांना आधुनिक बनवणे, संस्थानिकांवर वरील लगाम ठेवणे, सरकारला खर्च संस्थानिकांकडून वसूल करणे, तैनाती फौजेत सामील होणे. काय होता? चला, तर याचं उत्तर संस्थानिकांना आधुनिक बनवणे हा तर नव्हता, मुख्य होणारच नाही हा. त्यानंतर संस्थानिकांवरील लगाम ठेवणे हा होता, पण मुख्य म्हणता येणार नाही. सरकारला खर्च संस्थानिकांकडून वसूल करणे हा पण होता. तैनाती फौजेत सामील होणे हा ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे उत्तर. पण ह्याच्यापेक्षा पण अजून एक मजबूत जर आपलं उदाहरण द्यायचं म्हणलं तर लक्षात ठेवा, एक ऑप्शन या ठिकाणी अजून एक वाढवा, ई. ई येणार नाही, डी येईल बरं का, चारच ऑप्शन असतात. पण ह्यांचा मुख्य हेतू काय होता माहिती आहे ना ती फौजेचा, की यांना इंग्रजांचे भारतावर वर्चस्व प्रस्थापित करणे हा मुख्य हेतू होता. लक्षात ठेवा हा मुद्दा. चला, प्रश्न क्रमांक पुढचा पाहूया. चला, प्रश्न क्रमांक 60. भारतातील पहिली सूतगिरणी कोठे सुरू करण्यात आली? मुंबई, कोलकाता, जमशेदपूर का दिल्ली? हे बघा, आपल्याला प्रश्नामध्ये आहे तर सूत दिले, बरोबर आहे का नाही? पण लक्षात ठेवा, इथे तुम्हाला ताग विचारणार आहे, ताग, ताग. आणि ह्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो डायरेक्ट, तर रिश्रा, रिश्रा या ठिकाणी लक्षात ठेवा, रिश्रा. ठीक आहे, त्यामुळे हे ऑप्शनकडे लक्ष देऊ नका. भारतातील पहिली ताग गिरणी कोठे सुरू करण्यात आली? तर कुठं? रिश्रा या ठिकाणी, हे लक्षात ठेवा. <clears throat> प्रश्न पुढचा 61.
भारतातील पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? जमशेदजी टाटा, पेस्तन पुनावाला, कावसजी नानाभाई दावर का नॉर्मन टायरवाला? टायरवाला कधी ऐकलं नाही मी तर, त्यामुळे डी तर गेला. तर याचं उत्तर आहे कावसजी नानाभाई दावर. हा प्रश्न रिपीट झालाय बहुतेक. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 62. आता बघा हित आहे बघा धाग गिरणी. आता हे ऑप्शन चुकलाय का नाही, म्हणजे सांगायचं चुकलंय का नाही ते, एक मिनिट. भारतातील पहिले धाग गिरणी, धाग नाही इथं ताग आहे. तर काय आहे? ताग गिरणी कोठे सुरू करण्यात आली? मुंबई, कोलकाता, जमशेदपूर का दिल्ली? तर याचं उत्तर आहे कोलकाता. रिश्रा पण आहे. पुढचा प्रश्न 63वा. भारतातील पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली असा प्रश्न. कोणी सुरू केली? झालाय का आपला प्रश्न? भारतातील पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? ह्याच्या आधीचा प्रश्न काय? एक मिनिट. भारतातील पहिली कापड गिरणी सुरू केली. पाठीमागचा प्रश्न काय म्हणतोय? भारतातील पहिली ताग गिरणी कोठे सुरू करण्यात आली? 62. 62चं सांगितलं मी तुम्हाला, रिश्रा. याचं उत्तर काय आहे? रिश्रा. जरा PPT जरा प्रॉब्लेम. कोणत्या नवीन ठिकाणावर इंग्रजांचे सरकार उभे केले?
कानपूर, मीरत आणि लखनौ. प्रश्न क्रमांक 76. इंग्रजांनी डॅश डॅश कामासाठी भारतात सभा, राजकारण याबद्दल आधुनिक शिक्षण देण्यास सुरुवात केली. 76चा जरा प्रश्न प्रिंटिंग मिस्टेक आहे. इंग्रजांनी कशासाठी, ठीक आहे, 76चा प्रश्न कॅन्सल करा, प्रिंटिंग मिस्टेक आहे. 77. 1853 साली कोणत्या नवीन ठिकाणी रेल्वेची सुरुवात झाली? मुंबई ठाणे. 78. इंग्रजांचा पहिला महत्त्वाचा भारतातील व्यापार केंद्र.